विद्यार्थ्यांमध्ये व्यवसाय गुण निर्माण व्हावे यासाठी भारत स्काउट गाईड विभागाच्या वतीने औसा येथील श्री मुक्तेश्वर विद्यालयात सेवा महोत्सवानिमित्त खरी कमाईचा उपक्रम साजरा करण्यात आला आहे. यात विद्यालयातील 80 स्काउट आणि 50 गाईडने सहभाग नोंदवला. खरी कमाई उपक्रमात सहभाग नोंदवला आहे. याचे उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक शरणाप्पा जलसकरे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या उपक्रमांतर्गत food plaza, fun base, entertainment zone असे विविध विभाग करण्यात आले. विद्यार्थ्यांनी स्वतः घरी खाद्यपदार्थ बनवून त्यांची विक्री करण्यात आली. या विद्यार्थ्यांना स्काउट विभाग प्रमुख दीपक क्षीरसागर, गाईड विभाग प्रमुख लता यरपलवाड यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या उपक्रमातून व्यवसाय कसा करावा, भांडवल किती घालावे आणि नफा कशा पद्धतीने आपण कमवावा याचे कृतीयुक्त शिक्षण विद्यार्थ्यांना मिळाले. याचे स्काउट गाईड विद्यार्थ्यांनी अनुभव कथन केले. भविष्यात व्यवसाय करण्याच्या अनुषंगाने या उपक्रमाचा नक्कीच फायदा होणार आहे, असे मत उपक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केले आहे.
मी मुक्तेश्वर विद्यालयाची श्रेयसी किसन सुरसे माझं नाव आहे आणि आमच्या शाळेत खरी कमाई हा स्काउट गाईडचा कार्यक्रम ठेवला होता आणि ह्या कार्यक्रमात आम्हाला फन पार्क आणि एंटरटेनमेंट, खाद्यपदार्थ असं वेगवेगळे विभाग करून दिले होते. त्याच्यात मी फूड स्टफमध्ये घेतल्यामुळे मी अप्पे हा खाद्यपदार्थ आणला होता आणि माझे त्याच्यात भांडवल माझे 100 ते 200 रुपये गेले असेल आणि माझ्याकडे 300 ते 400 रुपये आले असतील. मला खूप नफा झालेला आहे आणि म्हणजे आयुष्यात कसा व्यवसाय करावा ह्याची सुद्धा मला जाणीव झालेली आहे. आणि इतरांचे रेट असतात त्याच्यापेक्षा आपण थोडासा विचार करून त्याचा रेट वाढवावा लागतो किंवा त्याचा लेवल बरोबर करावी लागते हे सुद्धा समजलं. आणि जे कस्टमर्स असतात ते किंमत आणि त्याचं ते किती भेटतं ते ह्याच्यावरती अवलंबून येत असतात. एवढंच मी सांगेन.
नाव तुझं?
माझं नाव श्रेयसी किसन सुरसे आहे.